लाखलगाव येथील साई पालखी मानाची पहिली पालखी म्हणून ओळखली जाते. गेल्या 11 वर्षांपासून पालखी सोहळा गुरुपौर्णिमेच्या पावन मुहूर्तावर साईबाबांच्या दर्शनासाठी शिर्डीला जात असून 8 जून रोजी हा साई पायी पालखी सोहळा शिर्डीकडे मार्गस्थ होत असतो. प्रतिवर्षाप्रमाणे शिर्डीकडे मार्गक्रमण करत असताना लाखलगाव परिसरातून साई पालखी मिरवणूक काढली जाते. गावातील मुख्य रस्त्याने साई नामाच्या जयघोषात लाखलगाव येथील साई भक्तांनी पालखीचे जल्लोषात स्वागत केले. गावातील मुख्य रस्त्यावर ठिकठिकाणी रांगोळी काढून फटाक्यांची आतिषबाजीही करण्यात आली. लाखलगावातील साई भक्तांनी साईबाबांच्या दर्शनासह महाप्रसादाचा लाभ घेतला. काकडा आरती, श्री पादुका व पालखी पूजन, मंगल स्नान, महाअभिषेक व महाआरती करून पालखी सोहळा पुढील प्रवासास मार्गस्थ झाला. या साई पालखी सोहळ्यामध्ये यंदा भाविकांची लक्षणीय उपस्थिती होती. त्याचबरोबर महिलांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती. असंख्य बालगोपाळांसह 11 जून रोजी ही साई पालखी शिर्डीमध्ये दाखल झाली. साईबाबांचं दर्शन घेत साईबाबांचा निरोप या निमित्ताने घेण्यात आला. याप्रसंगी लाखलगाव तसेच गंगा पाडळी, कालवी, ओढा, शिलापूर, माडसांगवी येथील साईभक्त मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
ओम साई. दर सालाबादाप्रमाणे यावर्षी देखील मोठ्या थाटामाटात श्री क्षेत्र लाखलगाव ते श्री क्षेत्र साईनगरी शिर्डी पदयात्रे सोहळ्याचे आयोजन ओम साई परिवार लाखलगाव यांनी 11व्या वर्षात हे पूर्ण आम्ही केलेलं आहे. आणि हा आमचा 4 दिवसाचा प्रवास असतो. 3 दिवस आम्ही मुक्काम करतो, चौथ्या दिवशी आम्ही श्री साईनाथांचं दर्शन घेत असतो. या पालखी सोहळ्यामध्ये आम्ही वारकऱ्यांचे जवळजवळ यावर्षी आमच्या वारीमध्ये 350 भावी भक्त आलेले आहेत. फी फक्त अत्यल्प 500 रुपये ठेवण्यात येते आणि या बाकीच्या सर्व गोष्टी अतिशय दानशूर व्यक्ती आमच्या या मंडळात असतात. ते दानशूर इतर दान आम्हाला देतात आणि त्या दानामध्ये आम्ही बाकीचा खर्च ॲडजस्ट करून बाकी फक्त 500 रुपये जास्तीत जास्त आम्हाला कशाच सेवा देता येतील. मग त्याच्यामध्ये खाण्यापिण्याच्या वस्तू असेल, औषधींच्या व्यवस्था असेल, गाड्यांची व्यवस्था असेल, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था असेल, डॉक्टरची सेवा असेल, या सगळ्या सुविधा आम्ही मंडळातर्फे या वारकऱ्यांना देत असतो. एवढंच नव्हे तर इकून गेल्यानंतर शिर्डीहून परत येण्यासाठी गाड्यांची व्यवस्था सुद्धा आम्ही वारकऱ्यांना देत असतो. म्हणजे फक्त घेऊनच जाते ते घेऊन येण्याची सुविधा सुद्धा आम्ही वारकऱ्यांनाही देत असतो. आणि अशीच परंपरा ही आम्हाला यापुढे सुद्धा चालवायची आहे. आमच्या या वारीमध्ये 350 भाविकांमध्ये 150च्या वरती महिला मंडळ असतं आणि बाकीचे पुरुष मंडळी असतात. कुठल्याही पद्धतीची आम्हाला कुठेही काही अडचण येऊ देत नाही. ही सगळी कृपा जी काही आहे ती साईनाथांचीच आहे. कारण की पहिल्या वर्षी आम्ही फक्त 21 लोकांपासून ही दिंडी सुरुवात केलेली आहे. आज मंडळाचं 11वं वर्ष आहे आणि या 11व्या वर्षामध्ये बाबांनी ही संख्या 350पर्यंत नेऊन ठेवलेली आहे. अजून पुढच्या काळामध्ये ही संख्या कुठेच्या कुठे जाईल हे सांगू शकत नाही. या पदयात्रा सोहळ्यामध्ये आम्ही फक्त म्हणतो का लाखलगावची पदयात्रा सोहळा आहे, पण ती लाखलगावची पदयात्रा सोहळा नसून त्याच्यामध्ये पंचक्रोशीतील भावी भक्त आमच्या दिंडीमध्ये सामील झालेले असतात. मग लाखलगाव असेल, गंगापाडळे असेल, कालवी असेल, ओढा असेल, चिलापूर असेल, चेडी असेल, चांदुरी असेल, या गावातून आमच्या दिंडीमध्ये वारकरी सहभागी झालेले असतात आणि वारीचा आनंद अतिशय प्रसन्नतेने सगळे वारकरी घेत असतात. धन्यवाद. ओम साईराम.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free, sonography फक्त 400 रुपयात, एक्स रे फक्त 100 रुपयात, लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.